News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर. शो.
मी आज नवी मुंबईकर आणि विशेषतः विधानसभा मतदारसंघ एकशे पन्नास आणि एकशे एक्कावन्न हे दोन्ही नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये येतात. मी आत्ताच येऊन आपला माझ्या मतदानाचा हक्क सहकुटुंबासह बजावलेला आहे. आपण सर्व नागरिकांना मी विनंती करतो, आव्हान पण करतो की आजचा दिवस हा आपल्या सर्वांचा महत्त्वाचा दिवस आहे. आपण सर्वांनी बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. लोकशाही सक्षम करण्यासाठी आपण आपला मतदानाचा हक्क बजावणं अत्यंत आवश्यक आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण घराबाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा. प्रत्येक मतदारसंघावर आपण ह्या मतदार केंद्रावर व्हीलचेअर दिलेले आहेत. शेड आपण इथे जर बघितलं तर शेड आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहेत, रॅम्प आहेत आणि विद्यार्थीसुद्धा आपण ठेवलेले आहे की जी आपल्याला रांगेसाठी ते मदत करतात. अत्यंत असा सुखद अनुभव आपल्याला प्रत्येक मतदान केंद्रावर मिळणार आहे. त्याशिवाय आपण मोबाईल लॉकर, मोबाईल अलाउड नाही आहे, परंतु मोबाईल लॉकरसुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी ठेवलेले आहेत. ज्यांनी कुणी मोबाईल आणला असेल तर तोही मोबाईल लॉकर आपण मध्ये ठेवू शकतात. आपण या सर्व संधीचा फायदा घेऊन आपण मोठ्या प्रमाणात आज मतदान करावं, एवढीच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो.